आपल्याकडे मात्र लोक वर्षानुवर्ष वनवन भटकतायत. कुठल्या काउंटरला फाईल द्यायची, कुठं फी द्यायची, कुठं लाच द्यायची आणि कुठं आपलं काम होईल या टेन्शनमध्ये पिढी संपते, पण ती परमिशन काय मिळत नाही. सनय छत्रपती शासन पक्ष का निर्माण केला असा तुमचा प्रश्न होता. या महाराष्ट्रामधील वाढत असणारी बेरोजगारी, गुन्हेगारी आणि सगळ्याला जबाबदार असणारी घराणेशाही. लक्षात घ्या, माणूस एकदा निवडून आला की दादागिरी करतो, दुसऱ्यांदा निवडून आला की भाईगिरी करतो, तिसऱ्यांदा निवडून आला की तो अगदी हाणामाऱ्याच उतरतो आणि त्याच्यामुळे मग गुंडगिरी, घराणेशाही हे सगळं निर्माण होते आणि त्याच्यामध्ये योग्य तरुणांना संधी मिळत नाही आहे. दरवर्षी दोन लाखापेक्षा जास्त तरुण आपला भारत देश सोडून जात आहेत. हे खूप चिंतेची बाब आहे. कारण काय, त्यांना या देशात संधी मिळत नाही आहे आणि ही सगळ्यात मोठी संधी ही राजकारणातली मित्रांनो लक्षात घ्या. याच्यामध्ये सगळे निर्णय म्हणजे तुमच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक सगळे निर्णय हे राजकारणात घेतले जातात आणि दुर्दैवाने राजकारणात तरुण येऊ नयेत म्हणून हे घराणेशाहीतले लोक प्रयत्न करतात आणि खूप अवघड असतं, खूप पैसा खर्च करावा लागतो, मारामाऱ्या कराव्या लागतात, खून पाडावे लागतात, असे सगळे अपप्रचार करतात. याला घाबरून चांगले चांगले उमेदवार राजकारणात येत नाही. पण आता टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे. कुणी काही कुटाणा करायचा प्रयत्न केला तर काय होतं हे तुम्ही महाराष्ट्रात किंवा भारतात सगळं बघताय. गुन्ह्यांपासून लपणं आता शक्य होत नाही आणि म्हणून गुन्ह्या गोविंदांनी नांदणं आणि गुणवान लोकांना संधी देणं याच्यासाठी सनय छत्रपती शासन पक्षाचे आम्ही निर्मिती केलेली आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये किती उमेदवार उभे करणार आहात आणि काय प्रश्न घेऊन जाणार?
आम्ही सर्वच्या सर्व महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदा लढवणार आहोत आणि सर्व ठिकाणी तरुण डॉक्टर, वकील, शिक्षक, इंजिनियर, आर्किटेक्ट, सी ए अशा सगळ्या डिग्री होल्डर्स, म्हणजे आमचा पक्ष हा फक्त दोन जातीचाच पक्ष आहे, एक सुशिक्षित आणि दुसरे टॅक्स पेयर.
तर नेपाळमध्ये जी घटना घडली त्याच्यावर सरकारने काय बोध घ्यावा असं तुम्हाला वाटतं का?
लक्षात घ्या, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, या सर्व अगदी आता लडाखमध्ये काय झालं ते बघा काल परवा तुम्ही, या सर्व घटनांच्या मागे एकच धागा असतोय आणि तो म्हणजे बेरोजगारी. तरुणांच्या हाताला काम मिळालं तर ते काम करतात आणि काम नाही मिळालं तर ज्यांनी काम मिळू दिलं नाही त्यांना कामाला लावतात. हा धडा सगळे देश हळूहळू घ्यायला लागले. युरोपमध्ये पण ते सगळं चालू आहे. कारण काय की सरकारची जी जबाबदारी असते की लोकांना काम दिलं पाहिजे, ते देण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडतंय. कारण काय की फक्त टेंडर, टक्केवारी आणि टी डी आर याच्यामध्ये सगळे राजकीय पक्ष गुंतत चाललेले आहेत. त्यामुळे तरुणांचा भ्रमनिरास झाला आणि मग दिशाहीन तरुण कोणालाही टार्गेट करू शकतो हे चित्र आपण सगळ्या देशांमध्ये पाहतो.
तुम्ही सिंगापूर ट्रिपबद्दल
आम्ही निवडणुकीच्या पूर्वी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये स्वखर्चाने, हे अंडरलाईन करण्यासारखे, स्वखर्चाने आम्ही आमच्या भावी अनेक उमेदवारांना सिंगापूर शहराच्या दौऱ्यावरती घेऊन जाणार आहे. सिंगापूर आम्ही देश दाखवणार आहे. एक छोटासा देश, एवढं कमी क्षेत्रफळ आहे आणि जवळपास आपल्याकडे एकच कारण सांगतात लोक, भारतात सगळी प्रगती शक्य होती हो, पण ते लोकसंख्या खूप जास्त आहे ना, मग ते लोकसंख्या जास्त असल्यानंतर ते एवढे प्रॉब्लेम तेवढे प्रॉब्लेम. सिंगापूरची डेन्सिटी आपल्यापेक्षा आठ पट जास्त आहे, हे किती लोकांना माहिती आहे? आपल्यापेक्षा आठ पट आहे.
म्हणजे जिथं आपल्या भारतात एक किलोमीटरमध्ये समजा दहा हजार लोक राहत असतील तर तिथे ऐंशी हजार लोक राहतात, तरी सुद्धा त्यांचा एवढा विकास आहे, त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्याकडे कचरा उचलून नेतात फुकट आणि वीज पण देतात फुकट. आपल्याकडे कचरा पण विकत न्यावा लागतो, म्हणजे नागरिकाला टॅक्स द्यायचा, हां कचरा विल्हेवाट टॅक्स आहे. आणि दुसरं त्याला इलेक्ट्रिसिटीची बिलं तर तुम्ही बघताल चक्कर येऊन पडतात. तर तिथलं लाईट असेल, पाणी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, त्यांच्या मेट्रो असतील, पब्लिक सर्व्हिस असतील, ह्या सगळं खूप पाहण्यासारखं शिकण्यासारखं आहे. म्हणून आमच्या येणाऱ्या सर्व नगरसेवकांनी ज्यांना ज्यांना हे पाहायचं आहे त्यांच्यासाठी आम्ही ठेवलेले सिंगापूर स्टडी टूर, या अभ्यास करा आणि एक प्रगती कशी असते अभ्यास करा. कारण सिंगापूर हा एकमेव देश आहे की ज्याच्या पंतप्रधानाचा पगार अमेरिकेच्या राष्ट्रपतीपेक्षा दुप्पट आहे. तो पगार याच्यासाठीच आहे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा ही शिकवण आहे की तुम्हाला पगार एक लाख नाही चार लाख असेल, पण तुम्ही कोणाचाही रुपया खायचा नाही, लाच खायची नाही आणि कोणतंही काम थांबवायचं नाही. तिकडे जर तुम्ही एखादी फाईल अधिकाऱ्याच्या हातात दिली तर तुम्ही त्या ऑफिसला गेल्यानंतर ती फाईल अधिकाऱ्याच्या हातात देऊन टेबलावर बसायचं असतं, ते सगळ्या सह्या करून परत तुमच्या हातामध्ये आणून देतात. आपल्याकडे मात्र लोक वर्षानुवर्ष वनवन भटकतायत, कुठल्या काउंटरला फाईल द्यायची, कुठं फी द्यायची, कुठं लाच द्यायची आणि कुठं आपलं काम होईल या टेन्शनमध्ये पिढी संपते, पण ती परमिशन काय मिळत नाही, लायसन काय मिळत नाही. त्यामुळे आम्ही हे जे आहे ना वन विंडो लायसन, सकाळी अर्ज केला संध्याकाळी तुम्हाला लायसन किंवा परमिशन मिळाली पाहिजे अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत.
सध्या सर महाराष्ट्रामध्ये जो ओला दुष्काळ चाललाय, म्हणजे
देशामध्ये देशामध्ये.
हां,
पावसामुळे सगळीकडे हैराण झालाय, त्यांना तर काय अजून मदत अद्याप भेटलेली नाही. तर आपल्या पक्षाकडून काही त्याच्यावरती भूमिका असेल का?
आमची भूमिका अशीच आहे की तुम्ही कोणत्याही सवंग लोकप्रियतेसाठी किंवा फक्त मतं मिळतील म्हणून अशा खर्चिक योजना कुठल्याही राबवत जाऊ नका. त्या योजनांमुळे काय होतं की ज्यावेळी अशी एमर्जन्सी येते त्यावेळी सरकारकडे रुपयाच नसतो आणि मग जिथे शेतकऱ्याला हेक्टरी दोन तीन लाख रुपये मिळायला पाहिजेत तिथं सरकार सांगते आठ हजार देऊ, दहा हजार देऊ. म्हणून शेतकरी आता सगळंच पक्षाच्या नेत्यांना तांगडून तांगडून तांगडायला लागले. पुढे भविष्यात कधी मारतील पण, कारण त्यांची गुरं वाहून गेलेत, त्यांचं शेत फक्त वाहून गेले असं नाही, जमीन खरवडून गेलेली आहे. म्हणजे पुढचे चार चार पाच पाच वर्ष तिथं काही पिकणार नाही. म्हणून मी सकाळी सुद्धा ही भूमिका मांडली होती की या प्रत्येक शेतकऱ्याला पुढच्या तीन वर्षाचं त्याचं जेवढं उत्पन्न असेल ना तेवढे नुकसान भरपाई सरकारने आज दिली पाहिजे. तीन वर्ष पुरेल म्हणजे तीन वर्ष जर उत्पन्न असेल ना तेवढे सरकारने पैसे त्यांच्या अकाउंटला क्रेडिट केले पाहिजेत. जमल्यास बाकीच्या सगळ्या योजनांचा निधी थोडासा कमी करा, परंतु शेतकऱ्याचं हे कधी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी सरकारने तेवढं दिलं पाहिजे. आणि दुसरी आमच्या पक्षाची ही भूमिका आहे की या मराठवाड्यातील किंवा जिथे ही अवकाळी पावसाने एवढं मोठं नुकसान केले तिथल्या प्रत्येक कुटुंबातील एका तरुणाने मुंबईकडे या, नाशिककडे या, पुण्याकडे या, अशा शहरांमध्ये आम्ही त्यांच्या रोजगाराची व्यवस्था करू. आणि पूर्वी त्यांनी येऊन मुंबई बघितलीच ना आता गेल्या महिन्यामध्ये, त्यामुळे मुंबईची प्रगती, मुंबईची श्रीमंती, ऐश्वर्य त्यांनी बघितले. आणि ही ती मुंबई आहे जिने देशातल्या सर्व गरिबांना जगवले. मग या दुष्काळात असणाऱ्या, संकटात असणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलांना सुद्धा ही मुंबई आपली मावशीची आहे, आपलं गाव ही आपली आई आहे, मुंबई आपली मावशी आहे. माय मरो मावशी उरो. जरी तिथं असं झालं असेल ना तर ह्या तरुणांनी यावं, इथे वडापावची गाडी लावावी, यांनी इथे अंडा भुर्जी विकायचं, चहा विकावा, काहीतरी विकावं. जमीन विकण्यापेक्षा काहीतरी विकायला शिकलं पाहिजे. नोकरीच्या मागे न जाता उद्योगधंदा केला पाहिजे. त्या उद्योगधंद्यासाठी प्रोत्साहन म्हणून आम्ही सर्व लोकांना आणि सहकार्य तर करूच, पण उद्योगासाठी लागणारी छोटीशी जागा, त्याला लागणारं भांडवल, त्याला लागणारं ट्रेनिंग आणि त्याला लागणारं लायसन, या सगळ्या व्यवस्था आपण स्पीडअप करू शकतो. आणि मला वाटतं हीच ती वेळ आहे की ग्रामीण भागातील ह्या दुष्काळग्रस्त भागातील लोकांना किंवा ह्या जो पूर आलाय त्या पूरग्रस्त लोकांना शहरामध्ये आणून त्यांना सेटल करण्याची ही कदाचित नियतीने दिलेली एक संधी सुद्धा असू शकते असं मला वाटतं.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.